नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकाधिकार संघ पंढरपूर तालुका प्रमुखपदी श्री बाळू ब्रह्मदेव चव्हाण यांची नियुक्ती जाहीर. लोकाधिकार संघ या संघटनेच्या पंढरपूर तालुका प्रमुखपदी पंढरपूर येथील श्री बाळू ब्रह्मदेव चव्हाण यांची नियुक्ती लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटरावजी पनाळे साहेब यांनी केली आहे. पंढरपूर तालुका प्रमुखपदी नियुक्ती केल्याचे नियुक्तीपत्र लोकाधिकार संघाचे लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटरावजी पनाळे साहेब यांच्या हस्ते पंढरपूर तालुका प्रमुख श्री बाळू ब्रह्मदेव चव्हाण यांना देण्यात आले आहे. बाळू चव्हाण यांच्या पंढरपूर तालुका प्रमुखपदी झालेल्या नियुक्तीचे लोकाधिकार संघाचे सोलापूर जिल्हाप्रमुख सुहास शिंदे यांनी स्वागत केले. Lokadhikar News, Pandharpur.